दळवी यांच्या कादंबरीवर बोलायचं असं मी अनेक दिवस माझ्या मनात होतं, पण योग येत नव्हता. आज थोडा वेळ आहे, म्हणलं जयवंत दळवींच्या या अप्रतिम कादंबरीबद्दल आपण थोडंसं बोलूयात. कादंबरीचं शीर्षक आहे वेडगळ. आता वेडगळ हा शब्द खरं तर प्रत्येक वेळेस वापरात येत नाही. म्हणजे हा शब्द इतका काय म्हणतात त्याला, इतका वापरातला नाही आहे. कदाचित हा शब्द जास्त वापरला पण जात नसेल निर्माण केलेला. वेडगळ शब्द जेव्हा मी पहिल्यांदा हे शीर्षक वाचलं तेव्हा पहिल्यांदी जो शब्द माझ्या मनात आला तो होता अडगळ. वेडगळ आणि अडगळ. त्यामुळे साधारण थोडासा अंदाज मला आलेला होता या कादंबरीच्या वाचायच्या आधी थोडासा अंदाज मला आलेला होता की नक्की आपण काय अपेक्षा केली पाहिजे, कोणत्या धाटणीचं हे पुस्तक असू शकतं, कथा कुठल्या धाटणीची असू शकते, याचा काहीसा अंदाज मला आधीच आलेला होता. आणि वाचायला जसं घेतलं तस तसा माझा अंदाज बऱ्यापैकी खरा ठरला. जयवंत दळवी यांनी दिगंबर कामत याची ही कथा या कादंबरीत सांगितलेली आहे. पण याच्यात फक्त दिगंबर कामत नाही आहे, जो शिक्षक आहे. त्याच्यामध्ये त्याच्या दोन बहिणी आहेत, कृष्णी, केसर. एक कधीही न बोलणारं पात्र या पुस्तकात आहे की जे कधी बोललंच नाही आणि या कथेत सुद्धा स्वतःहून कुठेच भाग घेत नाही. त्याचं नाव, तिचं नाव आहे मुक्ती, मुक्ता. ती थोडीशी हे असते, वेडसर असते. पण वेडसर असते हे म्हणण्यात अर्थ नाही आहे, कारण की तसं पाहायला गेलं तर या कादंबरीमध्ये जवळजवळ सगळेच थोडे थोडे आपल्याला वेडसर वाटतात. आणि याच्यामधून मला एक एक वाक्य आठवलं जे आमच्या ओळखीच्यांनी एकदा सांगितलं होतं की जगात खरं तर सगळेच वेडे असतात, फक्त काहींना लेबल लागतं, काहींना लागत नाही. त्यामुळे कमी अधिक प्रमाणात सगळे वेडेच असतात, फक्त काही ज्यांचा काही लोकांचा वेडेपणा हा उठून दिसतो, काही लोकांचा वेडेपणा उठून दिसत नाही. तेवढाच एक काय तो फरक त्याच्यामध्ये. कादंबरी वाचत असताना एक लक्षात आलं की ज्याला ज्या परिस्थितीमध्ये जगावं लागतंय, ज्या परिस्थितीमध्ये जो जगत आहे त्यानुसार त्याची विचारसरणी ही बदलत असते. आपल्याला आत्तापर्यंत म्हणजे मी जे वाचनात आलं होतं त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भावना होत्या की आनंद असेल, की पात्र आनंद आहे तर सगळं आनंदी आनंद दिसतंय, पात्र दुःखी असेल तर सगळं दुःखी, चिडकं असेल तर सगळं चिडलेलं. पण या कादंबरीमध्ये मी पहिल्यांदा बघितलं की पात्रच थोडंसं वेडसर आहे, <laughs> त्यामुळे बाकी सगळं जग जे आहे ते सुद्धा त्याला थोडंसं वेडसर आहे का काय वाटायला लागतं. म्हणजे प्रत्येकाच्या वेडेपणाच्या आपापल्या तऱ्हा आहेत.
म्हणजे त्यांच्या दृष्टीने, त्यांच्या आयुष्याच्या दृष्टीने किंवा त्यांच्या स्वभावाच्या दृष्टीने त्या नॉर्मल आहेत. त्याच्यामध्ये वेडेपणा असं काही नाही आहे. पण प्रत्येकाच्या स्वभावात, प्रत्येकाच्या आयुष्यात, प्रत्येकाच्या सत्यात काहीतरी एक खोट असते, काहीतरी कुठेतरी गोम असते. आणि मग ते जेव्हा तुमच्या पथ्यावर पडत नाही तेव्हा त्याला आपण वेडेपणा म्हणतो किंवा वेडसरपणा म्हणतो. मग त्याचे मित्र असतील, शाळेतले त्याचे शिक्षक असतील त्याच्याबरोबरचे, किंवा त्याचे नवीन आलेले प्राध्यापक असतील. तर याचा जेव्हा माणूस ॲक्च्युली विचार करायला लागतो ना की ही परिस्थिती झाली कशी अशी, ही वेडगळ निर्माण कशी झाली, कारण की त्याच्या दोन्ही बहिणी थोड्याशा वेडसरच दाखवलेल्या आहेत या ह्याच्यामध्ये, या कादंबरीमध्ये. आता त्यांचा वेडेपणाचा संबंध त्यांच्या भूतकाळाशी आहे का? तो भूतकाळसुद्धा विचित्रच दाखवला आहे की आईलासुद्धा वेडेपणाचे झटके येत असत. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळं ते वेड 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 ना एका पॉइंटला असं होतं की अरे हे काय सगळं जगच वेड आहे का काय? म्हणजे खरोखरच वाचताना मला असं काय सगळं जगच वेड आहे का काय या कादंबरीचं, म्हणजे असं काय चाललंय की तो जो दिसेल तो वेड्यासारखाच वागतोय. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा विचार केला तेव्हा कळलं की जगात आपल्याला जे पटत नाही त्याला आपण वेडसरपणा म्हणतो. तो त्यांचा स्वभाव असतो. आता काही लोकांचा खरोखरीच प्रॉब्लेम असतो, तो विषय वेगळा, पण त्याच्या मागेसुद्धा काहीतरी पार्श्वभूमी असते. प्रत्येकजण काही जन्मतः असं झालेला नसतो, त्याचे अनुभव असतात, काही कटू अनुभव असतात. आणि या सगळ्या कादंबरीमध्ये प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या कटू अनुभवांशी झुंजतोय हे तुम्हाला जाणवेल. जेव्हा तुम्ही बारकाईने बघाल ना तेव्हा प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या कटू अनुभवांशी आणि त्याच्या परिणामांशी झुंजतोय. म्हणजे ते जे भूत मानगुटीवर बसलंय ना भूतकाळाचं, ते उतरत नाहीये काही केल्या. आणि ते जे भूत आहे मानगुटीवर बसलेलं ते आणखीन तुम्हाला वेडगळ वेडगळ करत चाललेलं आहे. पुढे जाऊन ती मुक्ती जी आहे तिला दिवस जातात आणि तिचं आता करायचं काय हा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा आधीच हे दिगंबर कामतचं जे घर आहे हे एकेकाळचं खूप मोठ्या माणसाचं घर, ते आता इतकं तेवढं राहिलेलं नाही आहे. ते त्याचं घरात जेव्हा आधीच या दिगंबरला प्रश्न पडला की आपण वेडे झालोय का काय, त्याच्या दोन बहिणी आहेत ज्यांची लग्न होत नाही आहेत आणि त्या वेडसरसारख्या वागतायत, आता ती मुक्तासुद्धा. म्हणजे थोडक्यात काय की तो विचार करतोय की ही वेडगळ कशी कमी करावी, आडगळ <laughs> कशी कमी करावी, तर नशीब त्याच्या त्या अडगळीमध्ये आणखीन एका वेडसर व्यक्तीची भर घालतो आणि ती वेडगळ आणखीनच प्रॉमिनंट होत जाते, स्पष्ट होत जाते. तर ही वेडगळ आहे बेसिकली.
आता हा झाला दिगंबर कामतचा प्रश्न. पण जयवंत दळवी जर फक्त तेवढ्याच पुरतं सांगत असतील तर ती काय पटत नाही ते. त्याच्यावरनं एक विचार जो असा आला की हे जग जगसुद्धा एक प्रकारचं वेडगळच आहे. मगाशी म्हणाल तसं ज्याच्यावरती लेबल लागलेलं आहे त्याला आपण ढकलतो आणि त्या वेडगळीत ढकलतो. तुमची वेडगळ वेगळी, आमची वेडगळ वेगळी, असं ते प्रत्येकाचं काही ना काहीतरी एक वेडसरपणा त्यांना तो दिसला, त्यांनी ती पात्र तशी निर्माण केली की आता याच्यात एक पात्र आहे दिगंबर कामतचा मित्र, की त्याच्या मनामध्ये लग्नाविषयी भयंकर विचार आहेत. त्या कारण की त्याच्या वडिलांचा तसा स्वभाव होता, त्याचे अनुभव तसे होते, त्यामुळे लग्नाबद्दल त्याचे विचार एकदम भयंकर. पण नेमका त्याच्याशीच दिगंबर आपल्या बहिणीचं लग्न लावू बघतोय, म्हणजे पुन्हा त्या दुःखात भर, म्हणजे त्या वेडगळीत भर. बरं, त्याचे त्याची आईसुद्धा वागताना विचित्र वागते त्या मित्राची. प्रोफेसर जे नवीन सांगून आले तेही विचित्र. सो एक हवालदार आहे त्याच्यामध्ये, साटम हवालदार, तोही विचित्र. आणि अधनमधनं एक मुक्ता नावाची मुलगी येते, वेडसर मुलगी, दिसायला सुंदर. आता त्यांनी या अख्ख्या पिक्चरमध्ये बरं का एक एक रेफरन्स जो आहे ज्याचा मला विशेष अर्थ समजला नाही की हा रेफरन्स सारखा का आलाय. ज्यांनी कोणी हे पुस्तक वाचलं असेल किंवा जे कोणी वाचणार असतील त्यांनी मला याचा संदर्भ जर तुम्हाला समजला तर मला तो नक्की सांगा, कारण की मला समजलेला नाही आहे, अजून मला समजलेला नाही आहे. तो म्हणजे नयन आपटे यांचा एक पिक्चर कुंकू, किंवा एक होता राजा एक होती राणी. नयन आपटेंचा इतका वेळा संदर्भ आलाय या कादंबरीमध्ये की मला विशेष वाटलं. आणि ते सुद्धा इतका वेळा, एकदा वगैरे आला असता, दोनदा तर मी समजू शकलो असतो, पण नयन आपटेंचा इतका वेळ कसं काय म्हणजे संदर्भ आलाय ते काही मला कळलं नाही. कुंकू पिक्चरचा तर इतका वेळ आलाय की मी कुंकू सिनेमासुद्धा बघितलं त्या खातर, पण तसं मला पूर्ण समजलं नाही की कुंकूचा संदर्भ का आला. आता हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक मी संपूर्ण नाही वाचून दाखवणार अर्थातच. एक होता राजा एक होती राणी, कुंकू सिनेमातले ते त्याचे आवडीचे गाणे. हां, गाण्यापेक्षाही शांता आपटे, सॉरी नयन आपटे नाही, I am I am very sorry, मला I am I am very sorry त्याच्याबद्दल नाही, पण शांता आपटेंचा आवाज, आता शांता आपटेंचा आवाज आणि कुंकू सिनेमा मला याचं समजलेलंच नाही आहे हा संदर्भ. नयन आपटे नाही, मी पुन्हा एकदा सांगतोय, नयन आपटे नाही, माझी चूक झाली बोलण्यात, शांता आपटे.
तर हा संदर्भ नक्की कुठला आहे किंवा सिनेमाचा संदर्भ केवळ आपल्याला वेडगळ करण्यात दिलेला आहे का काय, मला तेही कळलेलं नाही. पण हा संदर्भ मला समजला नाही अजून. कुंकू सिनेमा आणि शांता आपटे हा संदर्भ मला अजून तरी समजलेला नाही आहे. शांता आपटेंचा इथे कुठे, म्हणजे कदाचित असं असेल की मला त्यांचं आयुष्य पूर्ण माहीत नाही, पण हा संदर्भ का आला मला नक्की सांगा. ज्यांनी हे कादंबरी वाचली आहे आणि जे वाचतील त्यांनी मला नक्की सांगा. अस्वस्थपणा या दिगंबर कामतचा हा तुम्हाला सुद्धा भेडसावू लागतो थोड्या थोड्या वेळाने, कारण की सुरुवातीला वाटतं की अरे हा वेडसरपणा आहे, पण नंतर त्याच्या मागची जेव्हा लॉजिक आपल्याला समजायला लागतं, तर्क आणि त्याची मीमांसा समजायला लागते की ही लोकं अशी का झाली, तेव्हा ते प्रश्न जे आहेत ना ते सहानुभूतीमध्ये आपले त्यांच्यात बदल होतो. कादंबरीमध्ये एक दोन क्षण असे आहेत की जे अंगावर काटा आणतात. म्हणजे थोडंसं विक्षिप्तपणा किंवा एक गूढ लिखाण हे मी समजू शकतो, पण एक दोन याच्यामध्ये काही प्रसंग आहेत त्याच्यामध्ये अंगावर काटा येतो अक्षरशः. ते त्या कृष्णीचं हसणं असो, नाहीतर मग त्या दिगंबर कामतला उघड्या डोळ्यांनी दिसणारं स्वप्न असो. एक प्रकारचा काळोख आणि झाकोळ असतो या कथांमध्ये कायम. जयवंत दळवींचं मी बघितलं कायम, एक प्रकारचा झाकोळ असतो त्याच्यामध्ये. स्वच्छ निर्मळ आकाश असं काही कधी पटकन दिसत नाही, त्याच्यात एक झाकोळ असतो, एक अंधार असतो. आणि असे विचित्र कधी कधी काही असे संदर्भ असतात, जसं आता शांता आपटे, मला तो अजूनही भेडसावलेला प्रश्न आहे की नक्की संदर्भ काय या गोष्टीचा असेलही, ज्यांना माहिती आहे त्यांनी मला जरूर सांगा. ठीक आहे, हे पुस्तक नक्की वाचा. यासाठी वाचा की ज्याला आपण ॲबस्ट्रॅक्ट लिखाण ज्याला म्हणतो ना, ॲबस्ट्रॅक्ट आर्ट, एक्सपेरिमेंटल. आता झालं आहे कसं सध्याच्या काळामध्ये ॲबस्ट्रॅक्ट म्हणा, एक्सपेरिमेंटल म्हणा किंवा या पद्धतीचं प्रायोगिक लिखाण म्हणा, हे जे आहे त्याला कथांचा कधी कधी पार्श्वभूमी दिसत नाही. ते आपले लिहितात की चला आता आपण थोडंसं प्रायोगिक लिहूयात असं म्हणून ते लिहिलेलं असतं. त्याच्यामागे सारखा एक विचार काहीतरी समाजाला काहीतरी द्यायचं असतं वगैरे, पण हे तसं नाही आहे. या कादंबरीला कथा आहे, ॲबस्ट्रॅक्ट असूनसुद्धा कथा आहे त्याच्यामागे. मला हे खूप जास्त आवडलं. असो, तर हे पुस्तक नक्की वाचा आणि माझे जे काही विचार आहेत तुम्हाला बरोबर वाटले नाही वाटले मला नक्की कळवा. आणि हो, ज्यांना शांता आपटेंचा संदर्भ नक्की का आहे याच्यात हे ज्यांना समजलं आहे ते मला प्लीज कळवा. मी सगळ्या कॉमेंट्स वाचत असतो. कदाचित मला उत्तर द्यायला उशीर होत असेल, पण मी सगळ्या कॉमेंट्स वाचतो. ठीक आहे. जे जे लाईव्ह आले होते त्यांचे खूप खूप आभार. पुढचाही पुढ पुढच्या पुस्तकाबद्दल सुद्धा मी काही दिवसांनी बोलीनच, नाही असं नाही, पण तोपर्यंत धन्यवाद. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर एकदा चॅनलला भेट द्या. जर विषय आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांना आधीच माहिती आहे त्यांनी समालोचन आवडलं तर शेअर देखील करा, इतर व्हिडिओसुद्धा शेअर करा. कारण की मराठीमध्ये राजकारण सोडून विषय हाताळणारे चॅनल थोडे कमी आहेत. तर आपण आपलं कुटुंब जे आहे ते टिकवलं पाहिजे आणि वाढवलं पाहिजे. धन्यवाद.